नक्कीच, पण कुठंतरी राजकीय नेत्यांना रमेश पाटलांच्या फोनचा धाक आहे का असं वाटतं का तुम्हाला?
तोंड वाजून न्याय मिळत नसेल तर तोंडात वाजून न्याय मिळावा, पण न्याय हा मिळालाच पाहिजे त्या पद्धतीचा माणूस.
तर तुम्हाला कोणी जाब विचारत नाही का किंवा तुम्हाला कोणी धमकी देत नाही?
धमक्या येतात ना, मी पण बोलतो ना.
मग असं कुठं भीती वाटते की आता आपण इथून पुढे नाही केलं पाहिजे, त्यांना फोन नाही लावला पाहिजे?
नाही नाही असं काहीच नाही. फोनवर एखाद्या नेत्याला जरी बोललो तर निवांत झोपून राहतो मी. सकाळी पाहतो मी देखेंगे सबके सबेरे असं. एकनाथ शिंदे साहेब उपलब्ध होत नाही, udhav thakre साहेब होत नाही, अजित दादा उपलब्ध. अहो एक संघर्ष योद्धा. <laughs> मी तुम्हाला सांगू का, आता माझ्यासोबत गाडीवर बसले, आता एक व्हिडिओ होता माझा आमचा.
आता तुम्ही समजा हे जे वेगवेगळे उपोषण करता, आंदोलन करता, हे सगळं तुम्हाला कसं सुचतं बरं की असं आपण केलं तर होऊ शकतं काहीतरी?
लोकांना कसं असतं माहिती का, लोकांना ते एक मन आहे की म्हणजे जर तोंड वाजून न्याय मिळत नसेल तर तोंडात वाजून न्याय मिळावा, पण न्याय हा मिळालाच पाहिजे त्या पद्धतीचा माणूस आहे.
नक्कीच. मग आता तुम्ही या सगळ्या माध्यमातून समजा कॉल रेकॉर्ड करता, एकामेकांना जाब विचारता, तर तुम्हाला कोणी जाब विचारत नाही का किंवा तुम्हाला कोणी धमकी देत नाही का?
धमक्या येतात ना, मी पण बोलतो ना, धमकी येतात, खूप प्रॉब्लेम येतात, ठीक आहे सहन करतो आपण, तेवढी आहे ताकद.
मग असं कुठं भीती वाटते की आता आपण इथून पुढे नाही केलं पाहिजे, त्यांना फोन नाही लावला पाहिजे,
नाही नाही असं काहीच नाही. भीत अहो मला सांगा, मी मी एकच मी जेव्हा घरातून येतो एक समजतो का आपण मेल्यासारखं समजतो, त्यात ताण घेत नाही मी डोक्याला. आणि मी एखाद्याला फोनवर एखाद्या नेत्याला जरी बोललो तर निवांत झोपून राहतो मी. सकाळी पाहतो मी देखेंगे सबके सबेरे असं असतं विषय.
त्यांचे कार्यकर्ते तुम्हाला पुन्हा फोन लावले का?
ते बघू ना, बघता येतं पुढच्या पुढे कार्यकर्ते दुसरे कोण येतात.
पण मात्र आता कुठंतरी मागं तुम्ही पुण्याचे जे आहेत रवींद्र धंगेकर यांना फोन केला होता, त्यांनी आधी सांगितलं की मला तुमचा फोन आला तर कुठंतरी धसकी बसली, तुम्ही काय बोलता म्हणून.
त्यांचा त्यांना त्यांचा गैरसमज झाला असेल कदाचित की ते मूळ मराठा आहे आणि समजा ओबीसी मध्ये येतात वाटतं, त्यांना असं वाटलं असेल की मी त्याच्याबद्दल बोलवलं नाही, ते मराठा असल्यामुळे यांना शिवाय, मग तसं नसतं. बघा माणूस हा माणूसच आहे शेवटी, मग कोणत्याही समाजाचा असो. असे खूप असे महापुरुष महापुरुषांना इतकं मानतो आपण, त्यांचे पुस्तकं पाहून पाहूनच थोडंसं स्ट्रॉंग झालो मी जास्त.
नक्कीच. पण कुठंतरी राजकीय नेत्यांना रमेश पाटलांच्या फोनचा धाक आहे का असं वाटतं का तुम्हाला?
शंभर टक्के. <laughs> आणि त्यात मित्र पण झालेले भरपूर.
अच्छा.
ठीक आहे, बोलता बोलता एखाद्या दिवस बोललो, आता खूप वेळेस असं काही काही लोक चुकले पण, पण ते ज्यावेळेस काही काही मंत्री वगैरे पण बोलता वेळेस चुकले ना, पण त्यांनी नंतर नंतर मला कॉल केला की यार सोड सॉरी, बोला ठीक आहे. जेव्हा निर्मळ मनाने मला कोणी बोलवलं ना तर शंभर टक्के, पण मला कोणी धमकी देत असेल तर मी त्यांना सोडणार नाही. आणि आताही सांगतो, कोणत्याही लोकांना जरांगे पाटलावर टीका कशामुळे होतात, वाढदिवसाला शुभेच्छा नाही दिल्या. अहो जरांगे पाटला वाढदिवसा स्वतःचा वाढदिवस त्यांना साजरा करत नाही ते व्यक्ती, शुभेच्छा देत दिवसभर तेच बसेल का, त्यांना इतर काम आहे. तिथं शुभेच्छा देतो, कोणी म्हणतं शुभेच्छा, कोणी म्हणतं लग्नाला नाही आले. अहो माझ्या घरी नाही आले, मी इतका कट्टर कार्य कार्यकर्ता असून, जे पलटतात त्यांच्या घरी जरांगे पाटील जाऊन आले ऑलरेडी.
काही जर म्हणे आम्हाला स्टेजवर येऊ दिलं नाही, आम्हाला आमच्या गाडीमध्ये बसले नाही.
अरे तर <laughs> मी तुम्हाला सांगू का, आता माझ्यासोबत गाडीवर बसले, आता एक व्हिडिओ होता माझा आमचा गाड, आम्ही फक्त मला गाडी येत नाही येत नाही त्यांना म्हटलं बस काय असतं माहिती का, वेळ अगर ते फुरसतशीर असले ना तर तुम्हाला देते ना. मला एक सांगा, आज कोणत्याही कार्यकर्त्यांनी मला एक सांगावं, त्यांना त्यांच्या नेत्याला भेटायला किती वेळ लागतो?
बरोबर.
आज तुम्ही मुंबईला जा, राजसाहेब उपलब्ध होत नाही, उद्धव साहेब उपलब्ध होत नाही, एकनाथ शिंदे साहेब उपलब्ध होत नाही, udhav thakre साहेब होत नाही, अजितदादा उपलब्ध. अहो एक संघर्ष योद्धा ज्यांचं अख्ख्या महाराष्ट्रात नाव आहे, यांच्यापेक्षा फेमस माणूस आहे जरांगे पाटील. अहो तो तुम्हाला अर्ध्या पाऊण तासात भेटतो, याच्यापेक्षा काय पाहिजे राव तुम्हाला? काय मी तर काय चुते टीका टीका करणार आहे. अहो असा माणूस कधी अवेलेबल तुम्ही जा, फक्त त्याला वेळ झोपेला असेल मग अहो तो माणूस आहे, झोप असते, सगळे असते, सगळ्या गोष्टी असतात. माझ्या एवढं मला माहिती आहे जरांगे पाटील माझ्या म्हणजे जीव आहे त्यांचं, त्याने बोलूनही दाखवलं, पण मला असं कळतं की आपलं मला समजा ते
पण जर आपण पाहिलं तर संभाजीनगरमधूनच काही काही जण एक एक जण एक एक जण समोर येत आहे, जरांगे पाटलांवर टीका करत आहे. मग शहरामध्ये नेमकं काय वातावरण आहे?
काहीच नाही, लोकांना काही घेणं नाही. उलट मी टाळतोय की तर लोक म्हणताय की याला फटके द्यावं का, मी यांना असं करावं का, त्यांना तसं करावं का, नाही नाही म्हणलं मी. आता आमच्या कालच कोणावर टीका करता एक विचार करा की तुमचं नाव खराब होत नाही, जरांगे पाटलाचं नाव खराब होत नाही, याच्यामुळे परत समाजाचं नाव खराब होत आहे. जरांगे पाटील एक एक जरांगे पाटील हे असे माणूस आहे की जे पूर्ण समाजाला घेऊन चालताय, त्या माणसावर लोकांचं खूप प्रेम आहे. ठीक आहे, मी आज कुठं वाचवाल, कुठं गेले, कुठं एखाद्या कार्यकर्त्याने पकडलं, कुठं पकडलं तर काय करणार? बघा जरांगे पाटील कोणा म्हणत नाही कोणाला असं कर करू नका. जरांगे पाटील फार समजदार व्यक्ती, पण कार्यकर्त्याचं प्रेम आहे, त्याच्यामुळं एक विचार करायसारखी गोष्टी. आणि तुम्ही तुमच्या जो टीका करता तुम्ही तुमच्या हाताने व्हॅल्यू खराब करता, एवढं मला माहिती आहे.